नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव आणि ह्या प्रभावामुळे लोकसभेमध्ये काय चित्र राहिलं, स्पेशली मराठवाड्यात काय चित्र होतं आणि मराठवाड्यात कशा पद्धतीनं परिस्थिती बदलत गेली हे आपण सगळ्यांनी पाहिलं. सगळ्यात मोठे धक्के हे दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये बसले. पहिला म्हणजेच बीड लोकसभा मतदारसंघ आणि दुसरा जालना लोकसभा मतदारसंघ. बीडमधनं पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, जालन्यामधनं रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. मराठा आरक्षण आंदोलनाचं सर्वाधिक लोन हे मराठवाड्यात आहे, त्यातल्या त्यात बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक आहे. आता आज आपण बीड जिल्ह्याच्या राजकारणात भाजप जी ताकद भाजपमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी भरलेली होती बीड जिल्ह्यांमधून किंवा इतर जिल्ह्यांमधून, ती ताकद आता कमी होतीये का? किंवा बीडमध्ये आता भाजपला उमेदवारच हा तोडीचा सापडत नाहीये का? किंवा जे उमेदवार भाजपकडे आहेत ते उमेदवार या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत किती ताकद ठेवून आहेत, ते निवडून येऊ शकतात का? किंवा त्यांच्यावरती आता कुठल्या पद्धतीचं वेगळं वेगळं प्रेशर हे जनरेट होतंय आणि त्यामुळे काही मतदारसंघात गेवराईसारख्या माघार घेण्याइतपत तयारी ही सुरू झाली आहे का? आणि या सगळ्या प्रश्नांमध्ये शरद पवार यांच्या खेळी कशा पद्धतीनं आजही परफेक्ट होतात किंवा आजही त्यांच्या खेळीमुळे कुणाचा फायदा होतोय, कुणाचं नुकसान होतंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय. तर मंडळी, सुरुवात करूयात बीड जिल्ह्यातील महत्त्वाचं केंद्र असलेल्या परळीमधनं. परळी विधानसभा मतदारसंघ, पूर्वी रेणापूर आणि परळी या सहा मतदारसंघ होता. त्या काळी परळी रेणापूर या मतदारसंघामधनं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा तो गड मानला जायचा आणि गोपीनाथ मुंडे यांनी परळीचा जो भाग आहे किंवा एकंदरीत काय तर बीडचा जो भाग आहे तो भाजपसाठी इतका अनुकूल करून ठेवलेला होता की त्यामध्ये खिंडार पाडणं, त्यामध्ये घुसखोरी करणं, त्यामधनं माणसं घेऊन जाणं हे शक्य होत नव्हतं. आणि अशातच त्यावेळेस शरद पवारांनी वेगवेगळ्या खेळी केल्या आणि एका खेळीमध्ये धनंजय मुंडे त्यांच्या गळाला लागले. आता धनंजय मुंडे त्यांच्या गळाला लागल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या समोर एक तगडा घरातलाच माणूस पवारांनी उभा केला आणि त्यानंतर राजकीय परिस्थिती हळूहळू बदलत गेले. आता धनंजय मुंडे यांना ताकद देऊन परळीमधनं त्यांना विधानसभेचं तिकीट देखील दिलं. दोन हजार एकोणावीस साली ते आपल्या भगिनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढले, विजयी झाले. या विजयाचे शिल्पकार असंख्य लोक होते. मग त्यामध्ये बजरंग सोनवणे देखील होते, जे धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे सहकारी होते. परंतु जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, धनंजय मुंडे यांनी शरद पवारांसोबत न थांबता अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचं चित्र हे देखील बदललं. आता ते वेगळं सांगायची आवश्यकता इकडे नाही आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे हे जास्त धनंजय मुंडे यांच्या संपर्कात राहिले नाही. शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांना हेरलं, लोकसभेची उमेदवारी त्यांना दिली, त्यांच्यात ताकद भरली. प्लस मराठा आरक्षण मुद्दा हा अत्यंत प्रभावी ठरला आणि बजरंग सोनवणे यांचा विजय या माध्यमातून बीड लोकसभा मतदारसंघात झाला. आता ही सगळी झाली पार्श्वभूमी किंवा इतिहास. आता भविष्यात बीडमध्ये भाजपला किती आणि कशा पद्धतीचे आव्हानं आहेत किंवा कशा पद्धतीनं या ठिकाणाहून केवळ राष्ट्रवादी किंवा शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी म्हणजेच घड्याळ किंवा तुतारी याचेच उमेदवार निवडून येऊ शकतात किंवा ह्या उमेदवारांची निवडून येण्याची शक्यता अत्यंत जास्त आहे, याचे काही मुद्दे आपण लक्षात घेऊ. त्यातला पहिला मुद्दा आहे, सध्या घड्याळ म्हणजेच राष्ट्रवादी हे चिन्ह अजित पवारांकडे आहे. त्यामुळे अजित पवारांकडे मोठे प्लेयर म्हणजेच धनंजय मुंडे आहेत. त्याचबरोबर तुतारी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे येथील खासदार आहेत बजरंग सोनवणे, त्यांचं एक वेगळं संघटन आहे. त्याशिवाय मराठा आरक्षण लढ्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद उभा राहिला आणि या वादातून मराठा समाज हा एकत्र येऊन ज्या पद्धतीनं बीडमध्ये त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपण पाहिलाय, बजरंग सोनवणे यांचा विजय निश्चित झालेला आहे. तर याच सगळ्या पार्श्वभूमीवर परळीमधनं एकीकडे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे जरी सोबत असले, युतीमध्ये असले तरी त्या ठिकाणी शरद पवार पुन्हा एकदा नवीन उमेदवारांना ताकद देतात. त्यामध्ये नवीन उमेदवारांच्या चाचपणी सुरू आहेत. बबन गीते यांनी लोकसभेच्या दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता, परंतु ते आता एका प्रकरणामध्ये अडकलेले आहेत, त्यामुळे तेही निवडणूक लढतील की दुसरा कुठला एखादा उमेदवार दिला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रीतम मुंडे ज्या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार होत्या त्यांचं तिकीट ह्यावेळेस नाकारण्यात आलेलं होतं आणि ते तिकीट पंकजा मुंडे यांना देण्यात आलेलं होतं. मग ते नाकारलेलं तिकीट, मग त्यांचं राजकीय पुनर्वसन भाजपकडे जर का करायचं असेल, भाजपला करायचं असेल तर त्यांच्यासाठीचा मतदारसंघ कुठला आहे, त्या कुठल्या मतदारसंघामधनं लढू शकतात. तर शेगाव पाथर्डी हा मतदारसंघ त्यांच्यासाठी सुचवला जातोय किंवा तशा बातम्या समोर येतात. मग या शेगाव पाथर्डीमधनं जर त्या लढणार असतील तर त्या बीड लोकसभा मतदारसंघातनं लढणार नाही, भलेही बीडशी लागून असलेला हा मतदारसंघ आहे, बीड जिल्ह्यात लागून असलेला आहे, परंतु हा मतदारसंघ येतो अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे बीडचा तो प्रकरण त्या ठिकाणाहून कट होतं. तर पुढील जर का आपण गोष्टी लक्षात घेतल्या तर भाजपचे लक्ष्मण पवार जे गेवराई विधानसभा मतदारसंघामधले आमदार आहेत, त्यांनी आता निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. आता त्यांनी घेतलेली माघार ही धनंजय मुंडे हे आपल्याला मदत करत नाहीत किंवा धनंजय मुंडे यांच्यासोबत एकमेकांच्या बद्दलचा जो काही प्रकार आहे त्यामुळे त्यांनी माघार घेतल्याचं समजतंय. आणि असं सांगितलं जात आहे की ते आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करू शकतात आणि गेवराई विधानसभा निवडणूक ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या तुतारीकडनं लढू शकतात. त्यातल्या त्यात अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांचे चांगले संबंध आहेत, ते गेली कित्येक वर्ष एकमेकांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे अमरसिंह पंडित हे धनंजय मुंडे यांच्या सहकार्याने अजित पवार गटाकडनं ही निवडणूक लढू शकतात. म्हणजे या ठिकाणी देखील, गेवराई या ठिकाणी देखील अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्येच संघर्ष होण्याची शक्यता आहे. परळीमध्येही तसंच प्रकरण आहे. राहिली गोष्ट केजची, केजमध्ये नमिता मुंदडा ह्या आमदार आहेत, त्या भाजपच्या आहेत, परंतु त्यांची विजयाची खात्री ही दोन हजार चोवीसला तेथील जनता देत नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणाहूनही शरद पवार हे डोकं लावणार, चांगला उमेदवार देणार. आणि राहिली गोष्ट केज हा बजरंग सोनवणे यांचा होमटाऊन आहे, त्यामुळे बजरंग सोनवणे यांची केजमध्ये ताकद प्रचंड मोठी आहे आणि त्या अनुषंगाने केज या मतदारसंघामधनं नमिता मुंदडा यांच्या विरोधात बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून शरद पवार अत्यंत तोडीचा ताकदीचा उमेदवार त्या ठिकाणी देतील हे मात्र तितकंच खरं आहे. आता राहिला प्रश्न माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा, तर माजलगावमध्ये देखील धनंजय मुंडे यांचं चांगलं वजन आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे जे उमेदवार आहेत सोळंके यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाचा देखील उमेदवार त्या ठिकाणी तुल्यबळ असा उमेदवार हा बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून दिला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं बीडचे हे काही मतदारसंघ आहे. आष्टी पाटोदा या मतदारसंघात देखील असंख्य उमेदवारांची लाईन आहे. त्यामुळे भाजपला या ठिकाणी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद पुनश्च मिळवण्यासाठी अजित पवारांवरती जास्त डिपेंड राहावं लागू शकतं असा काही जणांचा अंदाज आहे. त्यामुळे या आगामी निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे प्लस धनंजय मुंडे यांची ताकद मिळून भाजपने या ठिकाणी लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे असं देखील सांगितलं जात आहे. त्यातल्या त्यात शरद पवार, बजरंग सोनवणे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या ठिकाणी शरद पवारांची ताकद ही काही अंशी भाजप परिणामी महायुतीपेक्षा जास्त वाढते आहे असं निदर्शनाला येत आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं? बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शरद पवारांची ताकद वाढते आहे का? भाजपची जी गड जो भाजपचा मानला जायचा बीड जिल्हा आणि बीड लोकसभा मतदारसंघ, तो आता भाजपच्या हातून जसा लोकसभेला निघून गेलाय तसा विधानसभेला निघून जाऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.